आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या या वर्षातील शेवटची संकष्टीचतुर्थी आहे. तर या दिवशी आपल्याला फक्त सकाळी येथे लावायचा आहे असा एक दिवा. कुटुंबावर वाईट संकट येणार नाही, घराची मुलाची पतीची खूप अशी प्रगती होईल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर दोन हजार तेवीसची शेवटची संकष्टीचतुर्थी ही तीस डिसेंबर रोजी आलेली आहे, म्हणजे उद्या. तर आपण काही उपाय केल्या प्रत्येक तुमची इच्छा पूर्ण होईल, तर त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. तर तीस डिसेंबर दोन हजार तेवीस ही पौष महिन्यात येणारी संकष्टीचतुर्थी आहे. या दिवशी गणपतीची पूजा आणि काही विशेष उपाय केल्याने साधकाच्या प्रत्येक कार्यात त्याला यश मिळू शकते असं म्हटलं जातं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण जर गणेशाला लाल फूल दुर्वा अर्पण केल्या आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतील. आर्थिक संकटांना सामोरे जावे लागत असेल तर पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी दिवशी बाप्पाला दुर्वा अर्पण कराव्यात. असे केल्याने तुमच्या पर प्रत्येक कार्यात यश मिळण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशासमोर चतुर्भुज दिवा लावला आणि नंतर गणेश ते अथर्वशीर्षाचे पठण जर केले आपण तर आपल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतील. म्हणजे बघा, चतुर्भुज म्हणजे आपण आता बघणार आहोत, आपल्याला फक्त सकाळी असा हा एक दिवा लावायचा आहे, म्हणजे चारमुखी, त्याला चतुर्भुज दिवा असं देखील म्हटलं जातं. तर तो कसा लावायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम गणगणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका. अपत्यप्राप्तीसाठी गणेशाची उपासना उत्तम मानली जाते. निसंतान जोडप्याने दोन हजार तेवीसच्या शेवटच्या संकष्टी चतुर्थीला गणपतीला एकवीस ग्रॅम पिठाचे लाडू अर्पण करावे आणि नंतर ते असहाय्य किंवा गरीब मुलांना वाटावे. संतती होण्यासाठी हे अत्यंत फायदेशीर उपाय आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थी दिवशी ओम श्री श्री क्लीम कमले ग गणेशाय नमः वरद सर्वजन्मय वशनाय स्वाहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला तरी चालेल. तसेच या मंत्राचा तुम्ही जप जर करू शकले नाही तर ओम गणगणपते नमः या मंत्राचा देखील जप करा. असं केल्याने बाप्पा प्रसन्न होतील, धनवृद्धी शा आशीर्वाद प्राप्त होईल असे म्हटलं जातं. तसेच या संकष्टी चतुर्थी दिवशी गणेशाची पूजा करण्यासोबत चंद्राच्या दर्शनालाही विशेष महत्त्व असल्याने सांगितले जाते. त्याचबरोबर असे म्हटले जाते की या दिवशी जो व्यक्ती मनापासून गणेशाची पूजा करेल, आराधना करेल त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं देखील म्हटलं जातं. तर आपल्याला नक्कीच बाप्पाची अशी पूजा करायची आहे. आपल्या घरात जर गणेशाची मूर्ती जर असेल तर त्याच्यावर आपण गणेशाचा अभिषेक करायचा आहे आणि ते तीर्थ आपण जर आपल्या मुलांना प्यायला दिलं तर अतिउत्तम. मुलं जर पित नसेल तर ते स्वच्छ तीर्थ तुम्ही आपल्या माठाच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही अभिषेक करणार आहात त्यावेळेस आपल्या प्यायच्या पाण्यानेच अभिषेक करायचा आहे, म्हणजे त्या तीर्थाचा आपल्याला उपयोग होईल. आणि अभिषेक करत असताना तुम्ही अथर्वशीर्ष पठण करायचं आहे किंवा गणपतीचं ओम गण गणपते नमः या मंत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. तर मेन मुद्दा म्हणजे आपल्याला उद्या मार्गशीर्ष महिन्यातील ह्या शेवटची संकष्टी चतुर्थी आहे, म्हणजे दोन हजार तेवीसमधली शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. तर फक्त सकाळी आपल्याला असा हा एक दिवा लावायचा आहे. आपला देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर सर्वात पहिले आपल्याला कणिक मळायची आहे. कणिकमध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. हळद अशी टाकायची आहे की ते क आपण जी कणिक मळणार आहे ती पिवळी दिसावी, त्यासाठी आपल्याला अशा अंदाजाने हळद टाकायची आहे आणि मीठ न टाकता आपण ती कणिक मळायची आहे. आणि कणिक मळल्यानंतर आपल्याला त्याचा चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे चार दिशेला चार वातींचे तोंड आपल्याला करून घ्यायचे आहे आणि ते केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये डबल वातीची एक वात म्हणजे अशा चार वाती टाकायच्या आहे. म्हणजे एकूण आठ वाटीच्या आपल्याला चार वाती करायच्या आहे आणि त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आणि दिव्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये तुपाचाच वापर करायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही त्यामध्ये तूपच टाका. जर तुम्हाला खूपच प्रॉब्लेम असेल, शक्य नसेल तर जे तुम्ही देवाला तेल वापरता ते तेल टाकायचं आहे. आणि हा दिवा आपल्याला कुठे प्रज्वलित करायचा आहे तर आपल्या देवघरामध्ये हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि आपल्याला हा दिवा प्रज्वलित करण्या अगोदर देवासमोर आसन टाकून आपल्या त्यावर बसायचं आहे आणि तो दिवा आपल्याला एखाद्या डिशमध्ये ठेवायचा आहे. डिशमध्ये ठेवण्या अगोदर आपल्याला डिशवर स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे चार बिंदू काढून मग स्वास्तिक काढायचं आहे. या स्वास्तिकला खूप असं महत्त्व दिलेलं आहे आणि चार बिंदू काढून हे स्वास्तिक आपण काढून त्यावर हळदी कुंकू अक्षता टाकायचे आहे आणि हळदी कुंकू अक्षता टाकल्यानंतर तो दिवा आपण त्यावर ठेवायचा आहे. दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अक्षता वाहून दिव्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि नमस्कार केल्यानंतर आपण तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि एक एक <clears throat> आपण जी वात आहे ती प्रज्वलित करण्या अगोदर आपण आपल्या वात म्हणजे आपण जी वात प्रज्वलित करणार आहोत तर आपण मनातली इच्छा सांगायची आहे. कुटुंबावर वाईट संकट येऊ देऊ नको, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होते, सर्वांच्या सर्व कार्यामध्ये यश येऊ दे अशी आपण गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे हा दिवा रात्री बारा वाजेपर्यंत चालेल याची आपण काळजी घ्यायची आहे. मध्ये तेल जर संपून दिवा विझला तर काही विचार न करता परत तेल टाकून आपण तो दिवा प्रज्वलित करायचा आहे.
अशा प्रकारे हा दिवा रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला प्रज्वलित ठेवायचा आहे. तर आपल्या घरामध्ये कुटुंबावर वाईट संकट येऊ नये म्हणून उद्या नक्कीच या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे, तर नक्कीच हा दिवा तुम्ही लावायला विसरू नका. तर हा दिवा उद्या आपल्याला सकाळीच लावायचा आहे. हा दिवा दिवसभर रात्री बारा वाजेपर्यंत चालेल याची आपण काळजी घ्यायची आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण काय करायचं आहे, अथर्वशीर्षाचे आवर्तन करायचे आहे. एक आवर्तन करा किंवा दोनदा म्हणा किंवा संकटमोचन स्तोत्र तुम्ही दोन वेळेस तीन वेळेस म्हणायचं आहे. आणि त्याचप्रमाणे हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर अथर्वशीर्ष आणि संकटमोचन स्तोत्र नक्की वाचायचं आहे. आणि गणपती बाप्पाला आपण मनोभावे नमस्कार करून कुटुंबावर कोणतेही संकट येऊ न येऊ देऊ नका अशी प्रार्थना करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.